नाशिक रोड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाशिक रोड विभागअध्यक्ष सचिन आहेर तसंच पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण नाशिक रोड शहरात विविध सामाजिक समाज हितार्थ उपक्रम राबवून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाशिक रोड बिटको रुग्णालयात सर्व रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक शिल्पा काळे तसंच आशा मुठाळ सिस्टर यांनी सचिन आहेर तसंच अशोक पाटील मोगल यांचा संयुक्तिकरित्या झाडांचं रोपटं देऊन सत्कार केला. यानंतर उपनगर कॅनल रोड इथं परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा प्रभाग क्रमांक 20 मध्ये वॉर्ड अध्यक्ष विनोद रॉड्रिग्स, गौतम निर्भवने, दीपक नितनवरे, मिलिंद चंदेले यांच्याकडून घेण्यात आला. याप्रसंगी नाशिक शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, राजाभाऊ पवार अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग, डॉक्टर युवराज मुठाळ राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेल अध्यक्ष, ज्येष्ठ नेते लक्ष्मण मंडाले, माजी नगरसेवक कन्हैया साळवे, निवृत्ती अण्णा तोगरे, राहुल जमधडे, पप्पू वाळके, रवींद्र चांदणे, नामदेव गोपाल, आप्पा इंगळे, अमीन पठाण, प्रशांत वाघमारे, किशोर कदम, विजय सूर्यवंशी, योगेश जाधव, आबा ठाकरे, राजू निमृत, शिवा जाधव, विजय सूर्यवंशी, अक्षय मोरे आदींसह पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 17 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक रोड शहराचे अध्यक्ष सचिन भाऊ आहेर तसेच आमचे मार्गदर्शक अशोक भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज बिटको हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप, तसेच उपनगर परिसरात ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, तसेच सायंकाळी ट्रॅक्शन रोड सचिन भाऊ यांचे संपर्क कार्यालय तिथे अभिष्ट चिंतन सोहळा असे विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन या दोन्ही नेत्यांचा वाढदिवस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहे.
1/2024 रोजी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट नाशिक रोडचे अध्यक्ष सचिनभाऊ आहेर तसेच आमच्या पूर्वचे विधानसभा अध्यक्ष अशोकभाऊ मोगल यांचा वाढदिवस असल्या कारणाने आम्ही राष्ट्रवादी नाशिक रोड विभागाने बिटको हॉस्पिटल या ठिकाणी फळ वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार उपनगर या ठिकाणी ठेवला असून त्याचबरोबर वैद्यकीय ECG, sugar हे देवळाली हॉस्पिटलमध्ये ठेवण्याचं नियोजन केले. त्याप्रमाणे खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला आणि आज आम्ही सर्व ठिकाणी फळ वाटप आणि लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि आम्ही पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी विभागाच्या वतीने दोन्ही नेत्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी परमेश्वराकडे प्रार्थना केली. आणि आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, युवक असो, फादर बॉडी असेल, विद्यार्थी संघटन, हे सर्व एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम भव्य दिव्य केला आहे. आणि आम्हाला जे शुभेच्छा दिल्या आमच्या दोघा नेत्यांना, त्याबद्दल आम्ही जनतेचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.